नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, पूर्वी महिला साडीवर साडीवरचे रनिंग ब्लाऊजच शिवून घ्यायच्या, कारण त्यावेळेस ब्लाऊजमध्ये फारसे पर्याय उपलब्ध नव्हते. पण सध्या साड्यांप्रमाणे ब्लाऊजमध्येही वेगवेगळे पॅटर्न पाहायला मिळतात. पण सध्या बदलता ट्रेंड आणि फॅशननुसार ब्लाऊजमध्येही silk, cotton, brocade, organza, Paithani, georgette असे वेगवेगळ्या फॅब्रिकचे आणि पॅटर्नचे रेडीमेड ब्लाऊज मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. त्यामुळे आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सध्या खूपच फॅशनमध्ये असलेल्या ब्लाऊजचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या रेडीमेड ब्लाऊजमध्ये असे ब्रॉकेट सिल्क ब्लाऊज खूपच फॅशनमध्ये आहेत. ब्रॉकेट ब्लाऊज हे सर्वात सुंदर ब्लाऊजपैकी एक आहेत, जे खूपच आकर्षक, सुंदर आणि परिपूर्ण दिसतात. हे blouse trendy sweetheart neck, deep V नेकमध्ये designs केलेले आहेत. त्यामुळे असे ब्लाऊज फारच रिच, क्लासिक आणि एलिगंट लुक देतात. येत्या सणांना किंवा खास प्रसंगी पैठणी, काठपदर, सिल्क साडीवरती असे ब्लाऊज पेअर केला तर खूपच रिच आणि हाय क्लास दिसाल. ह्या ब्लाऊजला कॉटनची लायनिंग लावल्याने हे ब्लाऊज खूपच कम्फर्टेबल आणि स्टायलिश लुक देतात. तसेच हे ब्लाऊज पॅडेड आहेत. जर तुम्हाला सुद्धा ब्रोकेड ब्लाऊजमध्ये नवीन पॅटर्न ट्राय करायचं असेल तर तुम्ही हे असे ट्रेंडी पॅटर्नमध्ये ब्लाऊज रेडीमेड विकत घेऊ शकता किंवा ब्रोकेडचे फॅब्रिक आणून असे ब्लाऊज तुमच्यासाठी स्टिच करून घेऊ शकता. अतिशय सुंदर सुंदर कलर्स आपल्याला पाहायला मिळतात. असा ब्रोकेड सिल्कचा ब्लाऊज हे आपल्याकडे असायलाच हवे, कारण काठपदर सिल्क साडीवरती असे ब्लाऊज खूपच छान दिसतात. सध्या मैत्रिणी साडीवर रनिंग ब्लाऊज न शिवून घेता साडीवरती असे कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज शिवून घेत आहेत, कारण कॉन्ट्रास्ट रंगाचे ब्लाऊज आपल्याला चार ते पाच साडीवरती आरामात मॅच करता येतात. जर तुम्हालाही असे ब्लाऊज हवे असतील तर तुम्ही ऑनलाईन किंवा मार्केटमधून घेऊ शकता. मार्केटमध्ये इझिली मिळतील. मी हे ब्लाऊज सेल करत नाही, फक्त ट्रेंडिंग फॅशनविषयी आयडिया देण्यासाठी मी व्हिडिओ बनवते. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि लाईक केल्यानंतर हाईप आणि हाईप नंतर पॉईंट द्या, म्हणजे माझे व्हिडिओ जास्त लोकांपर्यंत पोहोचतील.